मित्रांनो नमस्कार. आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. आणि मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला सांगायचं आहे की ज्यावेळेस सर्व एसटी कर्मचाऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, कुठलंही सोशल मीडिया, कुठलंही न्यूज पत्र, कुठलंही न्यूज चॅनल, कुठलंही वृत्तपत्र ज्यावेळेस एसटी कर्मचाऱ्यांना पाठ दाखवून त्या ठिकाणी आपला लढा सगळा संपुष्टात आल्यानंतर ज्यावेळेस खुद पडळकरांनी आझाद मैदान सोडलं, एसटी कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडलं, त्यावेळेस सच्चिदानंद पुरी यूट्यूब या सोशल मीडियाची निर्मिती झाली मित्रांनो. आणि याच सोशल मीडियामार्फत आपण महाराष्ट्रातील तमाम संघटना विरुद्ध एसटी कर्मचाऱ्यांना परत एकजूट करून आझाद मैदानावर येण्यास भाग पाडलं. आणि त्या ठिकाणाहून ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्या तुम्ही या यूट्यूब मार्फत पाहिलेल्या आहेत मित्रांनो. आज परत याच सच्चिदानंद पुरी यूट्यूब मार्फत मी आपल्याला आज एक मोठा खुलासा करणार आहे या ठिकाणी. मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचे जवळचे विश्वासू आमच्या कळंब धाराशिवचे युवा सेनेचे ते पदाधिकारी आहेत नितीनजी लांडगे साहेब यांचे मी प्रथमतः आभार मानतोय. त्यांनी मुख्यमंत्री साहेबांनी आपण आणि एसटी कर्मचारी जे की आपण टावर आंदोलन, आत्मक्लेश लक्षवेधी आंदोलन केलं तर त्यामध्ये खूप त्यांनी भूमिका छान बजावलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला शब्द दिलता की तुम्हाला अधिवेशन झाल्यानंतर आम्ही बैठकीला बोलू, सातव्या वेतन आयोगावर चर्चा जी आहे एसटी महामंडळाचे सर्व अधिकारी तसेच मंत्रालयातील परिवहन खात्याशी संबंधित सर्व अधिकारी घेऊन आपण त्या ठिकाणी बैठकीवर चर्चा करू आणि एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावू. आणि त्या ठिकाणी साहेबांना सांगितलं की आम्ही एसटी कर्मचाऱ्यांना भरपूर काही दिलेलं आहे, परंतु मी साहेबांना सगळं ऐकून घेऊन सांगितलं की साहेब, एसटी कर्मचाऱ्यांना कुठलंच काही भेटलेलं नाही, कुठल्याच त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक झालेली नाही, त्यांना न्याय मिळालेला नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या जिव्हाळ्याचा आणि हक्काचा प्रश्न म्हणजे सातवा वेतन आयोग त्यांना मिळालेला नाही मित्रांनो. या ठिकाणी मी मुख्यमंत्री साहेबांना सांगितलेले आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री साहेब यांच्याकडून आपल्याला दिनांक 19 जुलै रोजी म्हणजे त्यांच्यासोबत बैठक आपली आयोजित केलेली मित्रांनो त्या ठिकाणी, म्हणजे 19 तारीख आपल्याला दिलेली मित्रांनो त्या ठिकाणी. तर 19 जुलै रोजी काय काय चर्चा होणार मित्रांनो, आपण फक्त फक्त आणि फक्त एसटी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी गेल्या 3 वर्षापासून जीवाचं रान करत आहोत, ते तुम्ही पाहिलेले मित्रांनो. आणि लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आमरण उपोषण BSNLच्या टावरवर चढून 4 रात्री 3 दिवस केलं मित्रांनो. त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना त्या आपल्या आंदोलनाची दखलच घ्यावी लागली मित्रांनो. आणि या ठिकाणी दिनांक 19 जुलै मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक, विषय सातवा वेतन आयोग. आपली जी काय मुख्यमंत्री साहेबांसोबत 19 तारखेला बैठक होणार आहे त्या ठिकाणी फक्त एकच आहे मित्रांनो. या ठिकाणी ही बैठक, या ठिकाणी काय आपला विषय काय त्याच्यावर फक्त आणि हक्काचा वेतन आयोग ह्याच गोष्टीवर आपण बोलणार आहोत मित्रांनो. ना मधला मार्ग, ना दुसरा कुठला मार्ग, ना दुसरी कुठली मागणी, मागणी एकच, फक्त हक्काचा वेतन आयोग मित्रांनो. ह्या विषयाच्या पलीकडे दुसरा विषयच नाही. हा, परंतु हक्काचा वेतन आयोगच का हवाय, हक्काचा वेतन आयोग का मिळाला पाहिजे, एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाची का गरज आहे, ह्याची पार्श्वभूमी, ह्याचा मागचा इतिहास हा त्यांना मांडला पाहिजे आपण, हा त्यांना व्यतीत केला पाहिजे, हा त्यांना सांगितला पाहिजे की एसटी कर्मचाऱ्यापर्यंत म्हणजे आज जी काय 2000 पासून ते 2024 आता 25 येईल, ह्या 25 वर्षात जी काय हेळसांड वेतन म्हणजे च्या तफावतीतून झालेले एसटी कर्मचाऱ्यांचे करार पूर्ण झालेले आहेत, त्या पद्धतीमध्ये त्यांना आपण पटवून देऊन एसटी कर्मचाऱ्यावर झालेला अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपण या 19 जुलैच्या बैठकीतून करणार आहोत. आणि त्यात प्रामुख्याने मुद्दा एकच असणार आहे, फक्त आणि फक्त हक्काचा वेतन आयोग मित्रांनो. तर या ठिकाणी वेतन आयोग का हवा, वेतन आयोग कशासाठी हवा, वेतन आयोग कसा दिला गेला पाहिजे, ह्या 3 गोष्टीवर आपण 19 जुलै रोजी मित्रांनो त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि मुख्यमंत्री साहेबांना वेतन आयोग द्यायला भागच पाडणार आहोत मित्रांनो त्या ठिकाणी. आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या काय 40 लाख मतदान आपण समजा डिवायडेशन सगळं कॅल्क्युलेशन करून काढलेले, तरी पण 1-1.5 कोटीच्या घरात जात आहे मग तसं मतदान केलं तर. तर ह्या 1.5 कोटी मतदानाचे धास्ती म्हणा किंवा आपला आता प्रेशर म्हणा, ते त्या दिवशी मी मुख्यमंत्री साहेबांना बोलून दाखवणार आहे मित्रांनो. त्या ठिकाणी फक्त आणि फक्त हक्काचा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना का पाहिजे, कशासाठी पाहिजे, का दिला गेला पाहिजे, कशा पद्धतीत दिला गेला पाहिजे, या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. अजिबात कुठला मधला मार्ग नाही ना, कुठला अजिबात सेटलमेंट बेटलमेंट काही नाही मित्रांनो. मधला मार्ग नाही कुठला, ती HRS नाही, DA नाही, हे अमकं नाही, तमकं नाही, काय नाही. ह्या सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत. ह्या गोष्टी ऑटोमॅटिक आपल्याला ही सातवा वेतन आयोग भेटल्यानंतर भेटणार आहे इतर राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे. त्याच्यामुळं आपण विषय डायव्हर्ट करायचाच नाही मित्रांनो त्या ठिकाणी, आणि मुख्यमंत्री साहेबांना वेतन आयोग देण्यासाठी त्या दिवशी भाग पाडायचं मित्रांनो. या ठिकाणी आपण 2 नंबरचा मुद्दा घेतला आजच्या ह्या ह्याच्यामध्ये, वेतन आयोग मिळवण्यासाठी काय रणनीती आखली पाहिजे मित्रांनो.
जर तुम्हाला खरोखरच वेतन आयोग पाहिजे असेल मित्रांनो, ह्यासाठी फक्त काय संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांची एकजूट आवश्यकता मित्रांनो. या ठिकाणी जर वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना जर पाहिजे असेल तर त्या ठिकाणी फक्त आणि फक्त सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांची एकजूट असणं गरजेचं आहे मित्रांनो. जसं की संप काळामध्ये आमदार माजी मंत्री सदाभाऊ खोत आणि आमदार पडळकर यांनी एसटी कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडून त्या ठिकाणी लढा निम्यावर सोडून निघून गेले मित्रांनो त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी आपल्या माथी पडली 5,000, 4,000, 2,500 वाढ आणि हीच वाढ जी होती ना ही अंतरिम होती मित्रांनो. आणि हीच अंतरिम वाढ पगारी कायम करून घेण्यासाठी, बेसिक मध्ये कायम करून घेण्यासाठी आपण तिथून पुढे 16 ते 17 18 दिवस ह्या सच्चिदानंद पुरी युट्यूब मार्फत आणि इतर सोशल मीडिया मार्फत ज्यावेळेस कुठलंच न्यूज वृत्तपत्र, कुठलंच न्यूज चॅनल एसटी कर्मचाऱ्यासोबत नव्हतं मित्रांनो, त्यावेळेस भूमिका बजावणारा एकमेव माध्यम म्हणजे सच्चिदानंद पुरी युट्यूब मित्रांनो. आणि हे सच्चिदानंद पुरी युट्यूब म्हणजे सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांचा आवाज आहे मित्रांनो. हा आवाज प्रत्येक एसटी कर्मचाऱ्या घराघरामध्ये गेला पाहिजे मित्रांनो. त्यामुळं जे काही वेतन आयोग मिळवण्यासाठी आपल्याला पुढील काय काय रणनीती आखावी लागेल त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा मित्रांनो, संघटना विरहित कर्मचाऱ्यांची एकजूट. तर हीच एकजूट आपल्याला 100% माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा करून हक्काचा, फक्त आणि फक्त हक्काचा वेतन आयोग मिळवून देण्यासाठी संघटना विरहित एसटी कर्मचारी एकजूट ही भाग पाडणार आहे मित्रांनो. त्यामुळं आपण आपापसातील हेवे दावे, संघटना आपल्या गाव लेवलचं, आपल्या तालुक्या लेवलचं, जिल्ह्या लेवलचं, महाराष्ट्र लेवलचं राजकारण जे आहे हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आणि फक्त तुम्ही वेतन आयोगासाठी संघटना विरहित कर्मचाऱ्यांची एकजूट तयार करा. 100% मुख्यमंत्री साहेब आपल्या ह्या एकजुटीला मान देऊन त्या ठिकाणी वेतन आयोगाचा विषय तेव्हा मार्गी लावतील मित्रांनो. या ठिकाणी माजी मंत्री सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर यांची भूमिका मित्रांनो. 15 दिवस माजी मंत्री सदाभाऊ खोत आणि आमदार पडळकर मैदानावर होते, परंतु त्या ठिकाणी त्यांची जी भूमिका त्या 15 दिवसात होती, गेंड्याच्या कातडीचं सरकार, सरकार बेशरम आहे, सरकारला लाज नाही, सरकारचं 10वं 12वं 13वं सुद्धा घातलं मैदानावर ह्यांनी. आम्ही सुद्धा तिथं होतो त्यावेळेस मित्रांनो. मग एका वाक्यात विलिनीकरण मागणारे, सातवा वेतन आयोग मागणारे आमदार खोत पडळकर आज शांत का असा प्रश्न पडतो मित्रांनो. त्याचं उत्तर आहे कारण ते आज सत्ताधारी पक्षाचे, सत्ताधारी पक्षाला वेळ काढूपणा करून सहकार्य करणे हा त्यांचा मेन हेतू आहे मित्रांनो. कोणाचा? माजी मंत्री सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर.
म्हणजे एक प्रकारे त्यांना पूरक वातावरण करून द्यायचं, मधला मार्ग करून ह्याप्रमाणे द्या, त्याप्रमाणे द्या आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या ताटात कायम माती कालवायचे, हे असे विचार ह्यांचे दिसायला लागले मित्रांनो. त्यामुळं माजी मंत्री सदाभाऊ खोत हे विधान परिषदेवर आमदार होते ह्या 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 सर्व गोष्टीमुळे. ऑलरेडी आमदार गोपीचंद पडळकर तर आहेतच त्या ठिकाणी, परंतु सत्ताधारी पक्षाची मर्जी राखून वेळकोडपणा करून एसटी कर्मचाऱ्यांचा ह्या लोकसभा ह्या विधानसभेच्या आचारसंहितेपर्यंत टाइम कसा टाइमपास करायचा ह्या पद्धतीवर ह्यांची सगळी रणनीती दिसायला लागली. त्यामुळं हे जे काही लोक आहेत समजा राजकारणी लोक, तर ह्यांच्या सगळ्या विचारांना तुम्ही हाणून पाडायचे आणि कर्मचाऱ्यांची एकजूट तयार करून हक्काचा वेतन आयोग पदरात पाडून घेण्यासाठी ह्या अशा राजकीय धूर्त मंडळींना तुम्ही बाजूला सारायचा, अजिबात थारा द्यायचा नाही विचारामध्ये. मित्रांनो काय बोलायला लागले, कारण की ह्यांचे विचार जे आपल्या सोबत असताना होते ते आता नाहीत. आता हे मधला मार्ग काढायला लागले. सातवा वेतन आयोग विलिनीकरण तर लांबच राहिलं, सातवा वेतन आयोग तर लांबच राहिलं, हे मधला मार्ग काढून एसटी कर्मचाऱ्यांची परत एकदा दिशाभूल करायला लागले. तर अशा राजकीय मंडळींना आपण आपल्या एसटीच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये म्हणजे हस्तक्षेप करू द्यायचा नाही मित्रांनो. आता त्यांची पण संघटना झाली मित्रांनो, त्यांची पण दुकानदारी चालू झालेली मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही विचार करा की कोण तुमच्यासाठी झटते, तुमच्यासाठी कोण अहोरात्र प्रयत्न करतोय, तुमच्यासाठी जीवाची प्राणाची कुटुंबाची बाजी लावते कोण, हे सगळ्या तुम्ही लक्षात गोष्टी घ्या मित्रांनो. या ठिकाणी परत आपला चौथा मुद्दा आहे, सर्व संघटना कृती समिती यांचा रोल काय, म्हणजे सगळ्या संघटना महाराष्ट्रातील आपल्या एसटी महामंडळातील आणि त्यांनी जी काय कृती समिती तयार केलेली ह्यांचा रोल काय असणार आहे आणि मधला मार्ग. मित्रांनो महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक पक्ष आहेत, राजकारणात अनेक नेते मंडळीत अनेक पुढारी आहेत, अनेक मंत्री आहेत, अनेक आमदार खासदार आहेत मित्रांनो. या ठिकाणी प्रत्येक पक्षाच्या दोन दोन तीन तीन शाखा आपल्या या एसटी महामंडळात संघटनेच्या रूपामध्ये आलेल्या आहेत मित्रांनो. तर त्या ठिकाणी कृती समिती एक चकवा, म्हणजे कृती समिती ही एक मृगजळ आहे किंवा एखाद्या रोडचं जाळ असेल, आपल्याला नवीन ठिकाणी गेल्यावर काहीच कळत नाही, आपण फिरून फिरून परत तिथंच येतो. त्या पद्धतीनं कृती समिती ही एसटी कर्मचाऱ्यावर एक लागलेला चकवा आहे, एक मृगजळ आहे किंवा एक वाळवंट आहे. तुम्ही किती बी चाला वाळवंट संपत नाही त्या पद्धतीमध्ये, किंवा समुद्राच्या मध्यभागात टाकल्यावर तुम्ही कुठे बी जावं तुम्हाला पाणीच पाणी दिसणार. तशा पद्धतीनं कृती समिती एसटी कर्मचारीवर थोपविलेला एक चकवा आहे मित्रांनो. आणि कर्मचारी कायम गुलामगिरीच्या मानसिकतेत अडकवून ठेवणं ही त्यांची मेन कार्य उद्दिष्ट आहेत मित्रांनो. काय की कर्मचाऱ्यांना आर्थिक गर्तेमध्ये ढकलायचं आणि बँकेच्या स्वरूपात कायमस्वरूपी त्यांना गुलाम बनवित राहायचं मित्रांनो. पगार होऊच द्यायची नाही. म्हणजे गुडघ्याने विचार करायला लावायचा, त्यांना डोक्यावर येऊ द्यायचं नाही. अशा पद्धतीनं ह्या सर्व संघटनांची रणनीती आहे मित्रांनो. ह्या सगळ्या संघटना कुठल्या तरी आमदारांच्या, कुठल्या तरी मंत्र्यांच्या, कुठल्या तरी पक्षाच्या आहेत मित्रांनो. यांना प्रत्येक डेपो लेवलला जे काही ह्या कामगार संघटना असेल, इंटक, सेना, सगळ्या सगळ्या संघटना घ्या, हे जे जे लोक अध्यक्ष सचिव आहेत, कार्यकारिणीमध्ये आहेत, समजा डेलिगेशन बॉडीमध्ये, डेलिगेट बॉडीमध्ये, तर त्याच्यामध्ये सदन घरची लोक आहेत सगळे, तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य लोक कोणीच नाहीत मित्रांनो. त्या ठिकाणी फक्त त्यांना डेपो लेवलला लाईट ड्युट्या, डेपोमध्ये राजकारण ठेवून एक कॉलर टाईट ठेवण्यासाठी आणि त्या ठिकाणी सॉफ्ट कॉर्नरच्या ड्युट्या आणि वेगवेगळे टेबल, ह्या अशा गोष्टी किंवा न काम करता हाजरी कशी लागेल ह्याच्यासाठी फक्त ही ह्या संघटनेच्या सत्तेचा उपयोग करतात मित्रांनो. त्यामुळं ह्या जे काही संघटना आणि त्यांचे पुढारी आहेत त्यांना हे सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांच्या हिताशी कुठल्याही पद्धतीचं काही देणं घेणं नाही मित्रांनो. त्यामुळं सर्व संघटना आणि कृती समिती यांचा मधला मार्ग आहे. मधला मार्ग म्हणजे कर्मचाऱ्यांना कायम गुलामगिरीमध्ये ठेवणे आणि हे आपला पहिला मुद्दा म्हणजे फक्त आणि फक्त हक्काचा वेतन आयोग. हक्काचा वेतन आयोग म्हणजे एसटी कर्मचारी कायमस्वरूपी स्वातंत्र्य उपभोगणार. मग तुम्हाला स्वातंत्र्य पाहिजे का मधला मार्ग म्हणजे गुलामगिरी पाहिजे हे तुम्ही ठरवायचं मित्रांनो. आता म्हणजे पहिलं काय सांगितलंय, 19 जुलै रोजी मुख्यमंत्री साहेबांसोबत फक्त चर्चा होणार ती फक्त आणि फक्त वेतन आयोगावर मित्रांनो. त्या ठिकाणी वेतन आयोग मिळवण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे परत एकदा सांगतो. वेतन आयोग मिळवण्यासाठी आपल्याला संबंध महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांची संघटना विरहित एकजूट तयार करणं गरजेचं आहे मित्रांनो. एकच मुद्दा आहे फक्त वेतन आयोग. ह्याच गोष्टीवर तुम्ही सर्वांनी एकत्रित व्हायचंय, एकत्रित राहायचंय मित्रांनो. आता मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा थोडे शब्द मला फिरवलेले वाटायला लागले. मुख्यमंत्री साहेब 29 तारखेला माझ्यासोबत फोन कॉन्फरन्सवर चर्चा झाली. ते म्हणाले की बाबा हे अधिवेशन झाल्यानंतर आपण चर्चा बरोबर 9-10 तारखेला काय असेल ते. आता अधिवेशन झालंय, आता परत त्यांचा निरोप आलाय की 19 तारखेला किंवा 18 तारखेला आपण चर्चा करू, बैठक घेऊ. आणि त्यामध्ये एसटीचे संबंधित सर्व अधिकारी, परिवहन जे मंत्रालय आहे परिवहन खातं, त्यांचे संबंधित सर्व अधिकारी त्या ठिकाणी चर्चेसाठी उपस्थित राहणार आणि विषय एकच असणार, तो म्हणजे हक्काचा वेतन आयोग. तर मित्रांनो बघा तुम्हाला पटतंय का, जे काय आपण समजा एसटी कर्मचाऱ्याप्रती ही वेळ द्यायला लागलो, त्याग करायला लागलो, जीवाचं रान करायला लागलो, अट्टहास करायला लागलो, तो फक्त स्वातंत्र्याचा म्हणजेच सातव्या वेतन आयोगाचा. तुम्हाला पटतंय का बघा. या ठिकाणी 10 ते 12 दिवस राहिलेले, एक माझा मानस आहे. त्या ठिकाणी सर्व संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून 31 डिव्हिजनचा दौरा करणे आणि 19 तारखेला 18 तारखेला त्या ठिकाणी मुंबईला उपस्थित राहणे आणि त्या ठिकाणी आपण प्रत्येक डिव्हिजनचे दौरे करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायला लागलो की वेतन आयोगाचा आपल्याला का गरजेचं आहे. त्यासाठी समजा उद्या परवा दिवसापासून एक मानस आहे की आपला जी काय डिव्हिजन दौरा आहे तो आपण चालू करणार आहोत मित्रांनो. परत एकदा तुम्हाला सर्वांना सांगतोय, या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांसोबत आपली वेतन आयोगावर चर्चा यशस्वी झाली तर त्या ठिकाणी आपण सनदशीर मार्गाने जे काही आपलं आंदोलन आहे वेतन आयोग भेटेपर्यंत आझाद मैदानात चालू ठेवणार आहोत. आणि जर मुख्यमंत्री साहेबांनी 19 जुलैला वेतन आयोगावर आपल्याला कुठलंच लेखी आश्वासन दिलं नाही किंवा कुठलीच एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूनं वेतन आयोगाविषयी चर्चा जर घडली नाही त्या ठिकाणी, तर आपण संबंध महाराष्ट्रातले हजारो एसटी कर्मचारी घेऊन आझाद मैदानावर परत एकदा लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आमरण उपोषणाला बसणार आहोत, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे मित्रांनो. त्यामुळं परत एकदा तळागाळातील जे काही संघटना आहेत, सर्वसामान्य कर्मचारी आहेत, त्यांना सर्वांना विनंती आहे, पदाधिकाऱ्यांना, संघटना सुद्धा, वेतन आयोग घेण्याची हीच योग्य वेळ आहे. उद्याच्याला विधानसभा होऊ घालणार आहे पुढच्या 3 महिन्यामध्ये. काय करायचं ते ह्या 2.5 महिने ते 3 महिन्यामध्ये आपल्याला वेतन आयोग पदरात पाडून घेण्यासाठी करावं लागणार आहे. त्यासाठी तुम्ही सगळं राजकारण बाजूला ठेवा आणि कर्मचारी म्हणून या ठिकाणी रिंगणात उतरा आणि हीच सर्वसामान्य एसटी कर्मचाऱ्यांची एकजूट 100% नव्ह 101% आपल्याला वेतन आयोग मिळवून देणारच मित्रांनो. आणि त्यासाठी सच्चिदानंद पुरी जीवाचं रान करणार, एवढा शब्द आपला ध्यानात ठेवायचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.